इनायतखानाने एका मजूर स्त्रीला गुलाम का बनवले? इसवी सन सोळाशे चौसष्ट भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचे सगळ्यात मोठे शहर सुरत. सिंधू सागरातून चार मोठी जहाजे बंदराकडे येताना दिसत होती. त्या जहाजांच्या आजूबाजूला पुढे मागे अशी एक एक छोटी गलबते होती. त्या गलबतावर तोफा चढवल्या गेल्या होत्या. ती गलबते त्या जहाजांच्या संरक्षणासाठी होती. त्यांच्यावर बंदूकधारी सैनिक तैनात होते. पण ते सैनिक कुणी इंग्रज, डच किंवा पोर्तुगीज नव्हते, ते भारतीयच होते. ती जहाजे सुरतेचा धनाढ्य व्यापारी वीरजी व्होरा याची होती. वीरजीचा सुरतमध्येच नाही तर अरबस्तान आणि युरोपातही दबदबा होता. प्रत्येक महिन्याला त्याची जहाजे सुरतेतून युरोप, आफ्रिका आणि अरबस्तानात जात असत. तो भारतातून केशर, चंदन, रक्तचंदन, कपूर, कृष्णागरू, कपूर काचरी, कथील, काच, कंकोळ, हिरे मोती, पाचू, माणिक, पोवळे, वेलदोडा, लवंग, दालचिनी, चिनदारू, निवळी, नक्रनख, वाळा, नागकेशर, जायफळ, भांग, अफू, तमालपत्र, चारोळी, अक्रोड, मनुका, मिरी, सुपारी, देवदार, सुंठ, जटामावसी, चवक, हळद, सैंधव, पादेलोन, जवखर, सज्जीखार, हिरडा, राळ, शिलाजीत, मेण, रसांजन, मोरचूद, निळा सुरमा, काळा सुरमा, ओवा, हिंग, जिरे, पावक्षिख, मंजिष्ठ, शेंदूर, पारा, हरताळ, गंधक, मनशीळ, लाख, अभ्रक अशा निरनिराळ्या प्रकारची विषे आणि ती उतरवण्याची द्रव्ये, रेशीम, तागी, कापूस, लोकर असा माल पाठवत असे. त्या मोबदल्यात विदेशातून रुपे, सोने, पितळ, शिसे, तांबे, लोखंड, गेंड्याची शिंगे, हस्तिदंत, कस्तुरी, खजूर इत्यादी माल भारतात आणत असे. तो पोर्तुगीज आणि इंग्रजांना व्यापारासाठी व्याजाने कर्जही देत असे. बंदरात येणाऱ्या त्या जहाजांच्या स्वागतासाठी वीरजी आणि सुरतेचा ठाणेदार इनायत खान दोघे उपस्थित होते. जहाज ऐवजाने भरून सुरतेत परतल्याचे पाहून वीरजी कमालीचा खुश झाला होता. मनमोकळेपणाने स्मितहास्य करत त्याने त्याच्या दाढीवरून हात फिरवला. मग हातातल्या गुप्तीच्या मुठीवर जोर देऊन तिचे एक टोक जमिनीवर टेकून पुढे सरकला. त्याचा दिवाण बंदरावर जमलेल्या सगळ्या मजुरांना ओरडून काहीतरी सूचना देण्यात व्यग्र होता. त्याला आवाज देऊन वीरजी म्हणाला, दिवाणजी, हवे तितके मजूर लावा, पण जहाजावरील ऐवज आजच उतरून घ्या आणि मग दोन दिवसात पुन्हा जहाजे भरून युरोपसाठी रवाना करा. होय शेठजी, दिवाणजीने होकार दिला.
समुद्राच्या फेसाळ लाटा जशा किनाऱ्यावर पोहोचल्या तसे ती जहाजेही किनाऱ्याला लागली. मजुरांचा एकच गलगला सुरू झाला. जहाजाचे नांगर पडताच मजुरांनी जहाजांना लाकडी शिड्या लावल्या. ते जहाजात जाऊन त्यातला ऐवज किनाऱ्यावर उभ्या असलेल्या बैलगाड्यामध्ये भरू लागले. आज संपूर्ण दिवसभर त्यांना हा ऐवज उतरवावा लागणार होता. तेव्हा इनायत खानाचे लक्ष एका मजूर जोडप्याकडे गेले. तो पुरुष जहाजावरून शिड्यापर्यंत ऐवज आणून देत होता आणि ती स्त्री तिथून किनाऱ्यापासून लांब उभ्या असलेल्या बैलगाडीत नेऊन टाकत होती. इनायत खान डोळे बारीक करून त्या स्त्रीकडे पाहत होता, न्याहाळत होता. त्याच्या त्या कृत्याकडे वीरजीचे लक्ष गेले. वीरजी स्मित करत म्हणाला, खान साहेब, तुमच्या महालात अशा कितीतरी स्त्री आहेत, तरी तुमची नजर एका मजूर स्त्रीवर. वीरजीच्या अचानक आलेल्या प्रश्नावर स्मित करत पण एकटक त्या स्त्रीकडे बघत इनायत खान म्हणाला, अतिशय सुंदर आहे ती, जन्नतची हुरत जणू. खरं तर या स्त्रीची जागा माझ्या महालात असायला हवी, इथं नाही. मग तुम्हाला कुणी अडवलं आहे? घेऊन जा, तिच्या नवऱ्याला मी थोडं धन देतो, माझ्याकडून ती स्त्री तुम्हाला भेट समजा. वीरजी हसत म्हणाला, वा, बहुत खूप. असे म्हणत इनायत खानाने आता त्या स्त्रीला हाक मारली आणि जवळ बोलावले. ती स्त्री ठाणेदाराच्या आज्ञेचा मान ठेवून त्यांच्या समोर जाऊन उभी राहिली. तिने ठाणेदाराची नजर ओळखली होती. आता तिच्यासोबत काय होणार याची तिला जाणीव झाली होती. जहाजावरून बघणाऱ्या त्याच्या पतीलाही भविष्य कळले होते. तो वेगाने शिड्या उतरून धावत आला. इनायत खानाच्या सैनिकांनी त्याला मध्ये चढवले. तो ओरडत होता, सोडा माझ्या पत्नीला. त्याच्या ओरडण्यावर इनायत खान हसला आणि वीरजीकडे बघून मानेने इशारा केला की देऊन टाका ह्याला मोबदला. मग वीरजी स्मित करत दिवाणाला म्हणाला, याला शंभर सुवर्ण नाणी द्या. त्या मोबदल्यात त्याची पत्नी इनायत खान साहेबांची गुलाम बनेल. नाही, तो पुढे काय बोलणार इतक्यात इनायत खानाने त्याच्या सैनिकांना इशारा केला. त्या सैनिकांनी त्याच्या गळ्याला भाल्यांची टोकी लावली. हे दृश्य ती स्त्री शांतपणे पाहत होती. तिचा चेहरा निर्विकार होता. तुझा जीव घेऊन मी तुझ्या पत्नीला माझी गुलाम बनवू शकतो, पण वीरजी तुला तुझ्या पत्नीच्या मोबदल्यात शंभर सुवर्ण नाणी देत आहेत, घेऊन जा. इनायत खान काहीसा ओरडूनच म्हणाला. इनायत खानाचे बोलणे ऐकून तो पुरुष काहीसा नरमला आणि म्हणाला, मला शंभर नाणी नकोत. मग वीरजीने विचारले, वीरजी शेठ, मला माझ्या पत्नीच्या मोबदल्यात तुमच्या पदरी देवाणखान्यात चाकरी द्या. मी गणितात सरस आहे, मजबुरी म्हणून मजुरी करत होतो. मला माझ्या कुवतीचं काम द्या. शंभर नाणे आयुष्याला पुरणार नाहीत. तो माणूस म्हणाला, ठीक आहे, हरकत नाही. वीरजीने एका क्षणात होकार दिला होता. त्याने आपल्या दिवाणाला सांगितले, दिवाणजी, याची परीक्षा घेऊन तुमच्या धोरणानं याला रुजू करून घ्या. ठीक आहे शेठ, दिवाणजी म्हणाला. त्या स्त्रीने एकदा तिच्या नवऱ्याकडे पाहिले. इतरांच्या नकळत तिने एक भुवई उंचावली. मग अलगद त्याच्याशी हसली. जणू त्या दोघांना असेच काही अपेक्षित होते.
इनायत खान त्या स्त्रीला घेऊन किल्ल्याकडे जाऊ लागला. कोण असेल ती स्त्री? पतीपासून विभक्त होताना तिच्या चेहऱ्यावर विरह का उमटला नव्हता? त्या पुरुषानेही पत्नीच्या मोबदल्यात वीरजीच्या दिवाणखान्यात चाकरी का मागितली होती? यामागचे नेमके रहस्य काय होते? इनायत खान त्याच्या सैन्य जथ्यासोबत किल्ल्यात आला होता. त्याच्यासोबत ती स्त्री सुद्धा होती. किल्ल्यात आल्यावर तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ती किल्ल्यात सगळीकडे भरभर नजर फिरवत होती. जागोजागी अंथरलेले रंगीबेरंगी गालीचे, स्फटिकासारखे चमकणारे झुंबरे, वाकून नमस्कार करणारे सैनिक, हे सगळे बघताना तिचे नयन दिपले होते. जणू ती हे सारे काही पहिल्यांदाच अनुभवत होती. तिचा खुललेला चेहरा पाहून इनायत खान तिला म्हणाला, हमने तुम्हें तुम्हारे शौहर से अलग किया, फिर भी तुम मुस्कुरा रही हो. त्यावर ती स्त्री किल्ल्यावर नजर फिरवतच म्हणाली, हे सारं मी पहिल्यांदाच बघत आहे. इतकं वैभव म्हणजे तू स्वखुशीनं माझी गुलाम व्हायला तयार आहेस तर. स्मित हास्य करत इनायत खान म्हणाला. आता मात्र त्या स्त्रीचे हास्य मंदावले आणि तिने एक कटाक्ष इनायत खानावर टाकला. ती फक्त बघत होती. काय झालं? इनायत खानाने विचारले. काही नाही. गुलाम शब्द थोडा खटकला. का? विचार करतच इनायत खानाने तिच्याकडे बघितले. तो पुढे काय बोलणार इतक्यात एक काशीद आला. त्याने सोबत एक खलिता आणला होता. त्याने इनायत खानाला वाकून नमस्कार केला. खलिता इनायत खानासमोर धरत तो म्हणाला, हुजूर, अहमदाबाद से महाबत खान साहब का खलिता है. इनायत खान आसनावर बसला आणि खलिता हातात घेतला. त्याची घडी उलगडून वाचण्याआधी त्याने त्या स्त्रीकडे पाहिले आणि सेवकाला म्हणाले, ह्या सुंदर स्त्रीला जनानखान्यात घेऊन जा. तो सेवक त्या स्त्रीला तिथून घेऊन जाऊ लागला. मग इनायत खानाने खलित्यात डोके घातले, परंतु पुन्हा डोके वर काढून तो त्या जाणाऱ्या स्त्रीला पाहू लागला. तिचे चालणे त्याला आणखी आकर्षित करत होते. मग तो काहीसा विचारात गेला. त्याला तिचे शब्द आठवू लागले. गुलाम शब्द खटकला. क्षणात त्याला काहीतरी उमगले. मग त्याने स्मितहास्य केले आणि पुन्हा पुटपुटला, हिला गुलाम नाही तर माझे बेगम व्हायचं आहे. हसतच त्याने खलित्यात डोके घातले.